नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी देवा सोनवणे, kanbiosys प्रतिनिधी, जामनेर तालुक्यासाठी काम करतो. आज आपण जामनेर तालुक्यामध्ये चिचखेडा या गावी आलेलो आहे आणि चिचखेड्याचे प्रगतिशील शेतकरी म्हणून ओळखले जाणारे संजू पाटील यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. जवळपास त्यांच्या केळीमध्ये भरपूर प्रमाणात करपा होता आणि आपल्या kanbiosys कंपनीचं सुडो आणि मिलास्टिंग हे वापरल्यानंतर त्यांना 6व्या दिवशी करपा स्टॉप झालेला आहे. तर आपण दादांचे मनोगत जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा दादा.
माझे नाव संजय वामनराव पाटील.
Mobile number?
9422974070.
तुम्ही सुडो आणि मिलास्टिंग के सोडल्यानंतर कितव्या दिवशी तुमचा करपा स्टॉप झाला?
जवळपास 4-5 दिवसांनी रिझल्ट भेटले त्याचे.
बरोबर. तरी समाधानी बा तुम्ही असं तुमचं म्हणायचं.
हो हो.
बरोबर. मग बाकी शेतकऱ्यांना काय सांगा तुम्ही करपा आल्यानंतर का सुडो मिलास्टिन सोडा की नाही बा?
नाही, त्यांनी पण सोडायला पाहिजे, कारण करप्यामुळे आता मार्केट चांगलं आहे केळीला. जर तुम्ही नाही सोडलं म्हणजे केळी पाहिजे तेवढी मिळणार नाही बा उत्पन्न.
बरोबर बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही सोडलं तर अवश्य फायदा होईल बा शेतकऱ्यांना.
बरोबर बरोबर. तुम्ही शेतकरी बघू शकता की करपा किती प्रमाणात आलेला होता आणि जरी तिथे करपा आलेला होता ते पान पूर्ण जरून सण आणि दुसरं पान झालेलं नाहीये. तर मी बाकी शेतकऱ्यांना हेच सांगेन की करपा आणि sigatoka आल्यानंतर सुडो आणि मिलास्टिंके सोडा, तुम्हाला 101% रिझल्ट मिळेल.